हाय, हॅलो, मी सुप्रिया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. जसे की आता पाहताच आहात तुम्ही, रात्र झालेली आहे. पण हो, मला कारण की ना दिवसभर म्हणजे संडेला पण मी गेली होती ऑफिसला, कारण की आमचं ना लोड एवढा आहे ना की आम्हाला संडेला पण बोलवतात. म्हणून मला संडेला व संडेला पण मी गेली होती. आणि आता एवढे दोन तीन आठवडे झाले भावाचं लग्न वगैरे, तर मला असं ना वेळ मिळतच नाही अशा कोणत्या कामांसाठी. मग आणि घर घाण राहिलं ना का ते पण मला काही पटत नाही. असं एक एवढं तर सकाळी जाणार परत रात्री येणार, मग एवढं म्हणजे बोलतात ना एवढं थकवा जाणवतो की काही सुचतच नाही. मग मी आज आली आणि पहिलं जेवण साईडला ठेवलं, कारण की उद्या पण माझ्या मुलीचा annual day आहे, म्हणून मला उद्या सुट्टी आहे. मला महाशिवरात्री नाही आहे म्हणून असं काही आम्हाला सुट्टी नसते, पण आम्हाला आमच्या त्या ऑफिसमध्ये इलेक्शनचं काम होणार आहे म्हणून आम्हाला आज सुट्टी दिली. आणि परत मला संडेला आम्हाला जायचं आहे, म्हणजे आणि संडे नंतर परत ते किती हे ते म्हणजे परत दहा बारा दिवस कंटिन्यू काम करायचं, तेव्हा कुठे दुसरा संडे येईल तेव्हा सुट्टी भेटेल <laughs> मला. पण काय म्हणजे बोलतात ना एवढं बिझी बिझी बिझी, एवढं थकवा होतंय. पण असो, आपलं कामाशिवाय आहे का? म्हणून मी रात्री पहिलं cleaning करायला घेतली, कारण की विंडो वगैरे आहे ना ऑइलचे वगैरे दा पडतात उडतात चिटे त्याच्यावर, मग ते चांगलं नाही वाटत. आणि मला मेन इथलं व्यवस्थित साफ पाहिजे. बाहेर काय माझं काही एवढं सामान हे नाही हाय नाही हॉलमध्ये, फक्त एक सोफा आहे बस आणि टी व्ही. म्हणून एवढं काही तिकडे घाण होण्यासारखं काय हे नसतं, साफसफाई फक्त नाही किचनचं आपल्या फोडणीचे वगैरे डाग उडतात ना, मग मला ते करायलाच लागतं. आणि संडेला तरी मी थोडं थोडं करतेच, पण आता असं बोलतात ना हा महिना असा झाला की संडे एक पण घरी नाहीये मी, काय ना काहीतरी काम बाहेर आलं, झोपायला पण मिळत नाही. आता उद्या पण तर अजिबात नाही. म्हणून मला जेवढं होईल तेवढं मी किचनची तरी खालून घेते, करून घेते cleaning. <clears throat> आणि इथे ते माझ्या मिस्टरांनी ऑइलचं ते हे नळ छोटंसं असतं ना ते कदाचित लूज ठेवलं, त्याच्यामुळे नुसतं ऑइल ऑइल सारखं तिथून निघत होतं. हे सगळं मी जेव्हा पण डब्बा काढायची खाली माझं ऑइल दिसत होतं. म्हटलं जाऊ दे, मी पहिलं थोडंसं काढते, ते सगळं क्लीन करूनच घेते. थोडासा टाईम, जास्त काही टाईम जाणार नाही करायला गेलं तर, मोजून पाच मिनटं दहा पाच मिनटाचं काम आहे. म्हणून पहिलं ते डब्बे वगैरे क्लीन करून घेतले. आता मुळात हे सगळंच मला करायचं आहे, खालची जेवढं पण ओट्याच्या खाली आहे ते. पण म्हटलं मी काढेल वेळ कधीतरी. मुलीचा पण वाढदिवस आहे माझ्या नेक्स्ट मंथमध्ये, मुलीचा वाढदिवस आहे, प्लस मेमध्ये माझ्या नंदेचं लग्न आहे. म्हणजे अशा गोष्टी एवढं बोलतात ना खूप <laughs> थकवा, काय बोलायचं, काय त्या गोष्टींचा असं विचारच करायचा नाही. फक्त उठायचं आणि करायचं. आणि सरळ हा मॉर्निंगचा व्हिडिओ, ते रात्रीचा व्हिडिओ होता आणि सरळ मी डायरेक्ट सकाळचा व्हिडिओ घेतलाय हा. उठून पहिली पूजा वगैरे करून घेतली, कारण की आणि मी मी हार आणायला पण विसरली, कारण काय लक्षातच राहत नाही. बोलतात ना, एवढं धावपळ होते ना माझी की विचार केलेला जाता जाता रात्री येताना यायला पण मला नऊ वाजले, तर काही लक्षातच राहत नाही की हार घ्यायचे उद्या, काहीच लक्षात राहिलं नाही माझ्या. म्हणून मला ठीक आहे, असं असं काही चालतं, समजून घेतात गणपती बाप्पा. म्हणून म्हटलं की पूजा करून प कितीला तरी पण साडेसात काहीतरी झाले होते कदाचित, कारण की मी उठली होती साडेसहाला. उठायचं तर नव्हतं, खूप कंटाळा आला होता, कारण की खूप थकली होती मी. पण बोलले झोपून राहिली तर जाणार सगळं. मुलगी माझी मुलगी तशी नंदेकडेच होती, कारण की मला माहीतच होतं हिला मी आणली आज तर ही मला काही काम करून देणार नाही जे मी रात्री केलं, म्हणून तिला तिकडेच ठेवलं. आणि म्हणून मी आज तिला माझ्या मिस्टरांकडे तिचे कपडे वगैरे पाठवले आणि म्हटलं की मी पाठवून जाईन थोडंसं घर आवरून, की शिवरात्री आहे म्हणून म्हटल्यावर नंतर मी असं रात्री सगळं टाकून नाही जाऊ शकत सगळं घर, म्हणून पहिलं व्यवस्थित घर स्वच्छ करून घेतलं आणि नंतर म्हटलं की पूजा करून घेते. पूजा करून घेते, कारण की म्हणू शकता तुम्ही किती दिवसानंतर असं मी असं हे सकाळचं वातावरण बघते, कारण की जेव्हा हे सूर्य उगवला पण नव्हता तर तेव्हा मी म्हणजे उगवलं असतं म्हणा, पण घरात असं येत नाही, अंधार असतो तेव्हा. सात वाजता मी निघते तेव्हा. पण असं वाटतं ना उठल्यानंतर काळोखच दिसतो डायरेक्ट, असं उजेड खूप दिवसानंतर मी पाहते असं बोलू शकता एकदम. आणि ते झाडं, आमची झाडं काय माहीत का एवढं पानं पाणी वगैरे व्यवस्थित टाकतं ना, पहिले खूप चांगले राहिले, आता परत सुकायला लागले एकदम. गुलाब तर एक पण येत नाही आता, पहिले किती येत होते आणलं तेव्हा झाड, आता काहीच नाही आहे. फक्त तुळस आमची चांगली राहिले व्यवस्थित. इकडे पण तुळस छोटे छोटे माझ्या नवऱ्याने काय टाकलं काय माहीत, पूर्ण कुंडी ते तुळसने भरले. आणि आज मी होती म्हणून माझ्यावर सगळं सोपलं की मी काही आज पाणी वगैरे झाडांना तू टाकायचं, कारण की त्यांना काही सुट्टी नव्हती, ते निघून गेलेले. म्हणून म्हटलं की ठीक आहे करते, एवढं करू शकते मी <laughs> कधीतरी करते, पण रोज रोज मेन म्हणजे त्यांचा काम आहे तो, म्हणजे त्यांचा त्यांनाच आठवण राहते पाणी वगैरे टाकणं. मी कधीतरी क्वचित टाकते, ते पण आठवण करून दिल्यानंतर. एवढी झाडांची आवड त्यांना आहे, मला एवढी नाही आहे मुळात. आणि नंतर तिच्या इथे मी विचार केला होता की ह्यांना चीज पराठा वगैरे असं काहीतरी बनवून घेऊ, कारण की तिथे काही खायला नाहीये, फक्त टीचरने आपण काय ते स्नॅक्स वगैरे घेऊन जायचं सगळं. पण आता म्हटलं स्नॅक्स ठीक आहे, ते बिस्किट वगैरे खातात, पण शिरा खाऊ शकतात ह्यामुळे, कारण की मुलीला आवडतं माझ्या म्हणा. पण दुसरं असं काय त्या खाणार नाही आणि एवढं काय त्यांना वेळ पण मिळणार नाही खायला प्यायला तिथे, कारण की एवढी गर्दी असते तिकडे ना भरपूर, असे सर्व स्कूलचे असतात तिथे फंक्शन. म्हटलं पण फक्त शिराच बनवायला घेतलं.
आणि कारण की आणि मेन बोलतात ना, मला काय ना काहीतरी मी विसरतेच. इथे मी थोडंसं वाटीत शिरा टाकून ठेवलं, अजून काय गोड काही एवढं काही बनवायला भेटणार नाही मला, म्हणून देवासमोर थोडंसं वाटीमध्ये टाकून ठेवलं. आणि माझा काही उपवास वगैरे नसतं, माझा होता एक वेळी, पण काही कारणांमुळे मी ते सोडलं उपवास माझा. म्हणून आता मग ते परत एकदा बोलतात ना, सुटल्यावर परत ते कंटिन्यू करायचं नसतं, परत धरायचं नसतं, असं मी एकदा ऐकलंय. नंतर आता काही लोक म्हणतात असं काही नाही, करू शकता, पण म्हटलं ठीक आहे नाही, कारण की मला उपवासाचं जास्त पण काही जमत नाही. ते भूक लागले असं नाही जमत तर नाही जमत. माझे दोन तीनच असे उपवास आहेत. अ, जन्माष्टमीचा आहे आणि आणि ते आमचा तो वौसा असतो त्याचा, आणि अजून एक आहे मी विसरले असं कधीतरी आठवेल. आणि अंगारकी संकष्टी असते तेव्हा असं कधी असतं, पण असं हे सोमवार, मंगळवार, गुरुवार असं माझं काही नसतं. आणि ते मार्गशीर्ष हा ते एक माझं असतं फक्त बस. म्हटलं की आणि एकदा सुटलं का माझीच परत इच्छा नाही झाली की जाऊ दे चल. आणि इथे बोलतात ना, मला काहीच माहीत नव्हतं की इथे मुलीला माझ्या नऊवारी घालायची आहे वगैरे. मिस्टरांनी पण सांगितलं नाही मला. मी फक्त तिचा तो ड्रेस मिळणार होता ते मला वाटलं एकच डान्स आहे तिचा, पण तिचे चार पाच डान्स झाले, तीन चार काहीतरी झाले डान्स, चार तरी झाले वाटते. पण पहिले नऊवारी घालून जा यायला सांगितलं होतं. मी तिची काहीच तयारी केली नव्हती. आणि नऊवारी म्हटलं माझ्या भावाच्या मुलीची शिवले, पण ती काय घालत नाही ना, म्हटलं ती घालेल, पण माझ्या मुलीने काही घातलीच नाही ती साडी. तिची तिला पिंकवालीच तिची साडी पाहिजे होती आणि ती दुसरी होती ती ब्लू कलरचा होता. आणि इथे इथे मी ते सांगते की माझ्या मुलीने पहिलं सांगितलेलं, मम्मा मेकअप घेऊन ये, आय शॅडो. आणि जर मी ते विसरली का मी गेली कामातून. माझं असं आहे, तिला दुसरं काय नसलं तरी चालेल पण आय शॅडो पहिलं पाहिजे. म्हणलं म्हणून ते पहिलं मी आठवणीने घेतलं आणि ज्वेलरी जरा बघितली मोत्याची. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मग मी कालच लिवॉन आणलेलं होतं, कारण की खूप दिवस झाले माझं लिवॉन संपलं होतं, म्हणून थोडंसं घेऊन आले. कारण की केस पण मी खूप घाईत घाईत धुतले आता, पण आता जायचं एवढं एवढी माती वगैरे उडते ना इकडे, म्हणून मला काही बांधूनच जायचंय पूर्ण चेहरा. म्हटलं थोडंसं तर लावू दे, कारण की टाइम तर भेटत नाही अशा गोष्टींसाठी. आणि खरं एवढं आज मला छान वाटतंय ना ह्या ऊन बघून, <laughs> कारण ऊन बघून बोलते, प्रकाश बघून, असं म्हणजे ना किती दिवस झाल्यानंतर असं वाटतंय की आम्ही बाई सूर्य बघतोय. <laughs> कारण की रोज आम्ही सकाळी आठ वाजता पोहोचतो डायरेक्ट आत, सकाळी ते आत असतो ते डायरेक्ट रात्री आम्ही सकाळी काळोखच, दुपारी सॉरी काळोखच बघतो येताना. दुपारी काय बोलते यार, संध्याकाळी निघताना काळोखच असतो, साडेसहा सात अंधारच असतो सात वाजता. आणि मग दिव आणि मी काही बाहेर येत नाही लंच टाइम वगैरे झाल्यावर, एवढा ऊन वगैरे असतं, ऊन पण नको पाहिजे असतं, असं होतं ना. मुळात टाइमच नाही भेटत, अर्धा तास लंच टाइम असतो, ते जेवतानाच संपून जातं. कधीतरी फोन करायचा असल्यावर मी थोडं बाहेर येते. आणि इथे मला मी पर्स चेक केली, तर मी चेक करते, माझ्या पर्समध्ये पैसेच नाही आहेत. चिल्लर शोधून शोधून मी काढले इकडून तिकडून आणि म्हटलं की ठीक आहे, जाताना ए टी एममध्ये जायला लागेल, कारण की काहीच कॅश नव्हती. आणि तिथे मला आठवलं की माझं ए टी एमच जे पाहिजे ए टी एम ते माझ्या पर्समध्ये नाही आहेत. जे दो मी इथे काढून ठेवलेलं, आत बेडवर वगैरे ठेवलं होतं कदाचित काढून, आणि एक होता त्यात काही पैसा नाही था बाई. असं झालं, मी थोडी तुम्हाला दाखवेल काहीतरी, एवढे छान वाटेल बघून की. आणि मी इथे मी चष्मा घेतला, हा चष्मावरून आठवलं मला, कारण की मला काही दिसणार नाही लांबचं, म्हणून मी काल ऑफिसमधून मुद्दामून चष्मा आणला. मी तिथेच लावते, घरी काही वापरत नाही एवढा चष्मा वगैरे, विसरून जाते मी. असं ॲक्च्युली आहेत माझ्याकडे दोन आहेत, इथे पण आहे, पण मी घेऊन ठेवलं की दोन, एक इकडे ठेवलं एक तिकडे ठेवलं, पण मी काही वापरत नाही. ॲक्च्युली वापरायला पाहिजे, नाही तर एकदमच आंधळी होऊन जाणार मी. म्हणून पण मला आणलं की मला माझ्या मुलीचा, परत माझ्या आमची चिऊ माऊ म्हणजे माझ्या नंदेच्या दोन मुली, त्यांचं मला परफॉर्मन्स बघायचं होतं व्यवस्थित. तिथे जाऊन तर मी थर्ड लाईनमध्येच बसलं, कारण की जास्त पण जवळ नको आणि जास्त पण वरती नको, एक तर आपण आहोत आंधळे <laughs> असं. मग मेन माझ्या त्या दोन गोष्टी घेतल्या तिथे.
फायनली सगळी कामं आवरून झाली. आता बरोबर मी असं विचार केलं होतं की साडेआठलाच जायचे आणि एक्झॅक्ट साडेआठ वाजलेले आहेत, कारण की मला उशीर नाही करायचा. एक तर माझी मुलगी तिकडे आहे, ती झोप उठले की नाही ते पण मला माहीत नाही, कारण की तशी तीच करते, माझी नणंदच करते रोज तिला स्कूलमध्ये वगैरे पाठवणं, पण ते तिघींना तयार करायची आहे. आणि एक तर मला रात्री समजलं की तिला नऊवारी पण घालायची आहे, मग मग ती तयारी मी अजिबात केली नव्हती तिची काही. मला वाटलं फक्त ते स्कूलमधून तिच्या भेटलेला आहे ड्रेस, तिचं व्हाईट स्कर्ट टॉप, एकच डान्स आहे, तर दोन डान्स आहेत. त्याच्यानंतर मग आत्ता मग मला म्हटलं सकाळ सकाळची माझी खूप घाई होणार आहे, आणि कारण की तिथे गेलं लेट झालं परत तिथे लेट होणार आणि मला ते नाही पाहिजे, मग माझी अशी चिडचिड होते. त्यामुळे म्हटलं की लवकरच निघूया असं. चला निघते मी पण. आणि पुन्हा एकदा तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि इथे मी निघालेली आहे. आणि हे बघा, मी बोलले होते ना काहीतरी छान दाखवते. आमच्या थोडंच दूर इथे एक छोटंसं मैदान आहे, तिथे किती महादेवांची मोठी प्रतिमा आहे आणि एवढी सजावट चालू होती ना, पण मला काय जायलाच टाईम नाही. आज जायचं होतं मंदिरात वगैरे, पण हिच्या annual day मला काय जायलाच भेटलं नाही. आणि आम्ही इथे पोहोचलो, म्हणजे ठाण्यामध्ये काशीनाथ घाणेकर म्हणून हॉल आहे, तिथेच हिचं सगळं तिथे हे होतं, त्यांचा प्रोग्राम होता. आणि तिथे जाऊन एवढं गर्दी होती, बापरे. इथून मग आम्ही एंट्री केली, कारण की भरपूर अकराचा टाईम दिला तरी आम्हाला आत पावणे बारा वाजले जाण्यासाठी, कारण की कदाचित त्यांनी लवकरच दिला असेल टाईम, कारण की भरपूर गर्दी होती. भरपूर स्कूलमधून आज त्यांचं परफॉर्म आपले फंक्शन होतं भरपूर लोकांचं. इथे मग मी बसली होती, कारण की वेट करत होती कधी सुरुवात होणार. भरपूर उशीर झाला होता वेट करून करून. आणि फाय
तुला साद आली लेकरांची अलंकापुरी आज भारावली, वसावारीचा घेतला पावलांनी आभा वाळवंटी तुझी सावली.
तू उभी राहा.
गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
अशी उकड बघते.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस.
अगोबाई अगोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ. अगोबाई अगोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ. थोडी न थोडकी.
आणि फायनली आम्ही घरी आलो आणि ह्या तिघी ह्या दोघी पण आल्या माझ्यासोबत, कारण की माझी नंद येणारच होती, नणंद येणारच होती, कारण की उद्या वाढदिवस आहे ना माझ्या, जसं मी बोलली होती माझ्या जावेच्या मुलाचं, मग ती येणारच होती. म्हटलं चला तुम्ही दोघी पण रात्री. मग आली त्या पहिलं आणि एक तर जेवण काय बनलं नव्हतं म्हणून बनवलं नव्हतं. मग दोन तीन वाजले आम्हाला यायला घरी. मग काय बाहेरूनच थाली घेतली आणि येऊन जेवून घेतलं. आणि एवढं थकलो होतो बोलले ना की डायरेक्ट झोपून घेतलं. आम्ही चौघे जणं, सॉरी पाच जणं आम्ही, या तीन पोरे, मी आणि माझे मिस्टर. डायरेक्ट सरळ उठले आम्ही. कितीला उठली मी? सहा वाजता आम्ही काहीतरी उठलो. म्हणजे बोलतात ना चांगली झोप करून घेतली दोन तास. आणि झोपून झाल्यानंतर मग एवढं थोडंसं खाली गेले, त्या त्या तिघींना पण माझ्या सासूबाईंच्या घरी जरा सोडायला गेली. म्हटलं तेव्हा त्या जातील तेव्हा माझी कामं होणार. आणि त्यांना सोडून आल्यानंतर थोडं त्यांना दूध वगैरे, दूध दही असं सगळंच संपलं होतं. मग ते घेऊन आले. येऊन परत मग जास्त काही बनवणार नव्हती मी, कारण की डाळ म्हणजे शेंगा होत्या ना, मग त्या शेंग शेकटाच्या शेंगा जे माझ्या म्हणजे भाऊच आहेत त्यांच्या गावचे, माझ्या ऑफिसमध्ये पण आहेत ते, मग त्याने ते गावी गेले होते, मग ते घेऊन आले होते ते. आणि मग सुक खराब होण्यापेक्षा बनवलेलं बरं आहे. मी दोनदा बनवते, दोनदा टाईमाचे बनवते.
आणि मग त्याच्यामध्ये असं डाळ व्यवस्थित म्हणून मी सांबर मसाला थोडा टाकला, म्हणजे सांबरचं थोडंसं टेस्ट आहे. आणि तेच ते बनवून झालं, भात वगैरे लावल्यानंतर भाकरी बनवल्या दोन. त्याचा काही व्हिडिओ घेतला नाही कारण की कंटाळा आला खरं सांगू तर. आणि नंतर मग तसंच हे व्हाईट शर्ट मशीनमध्ये तर मी टा व्हाईट शर्ट टाकत नाही असे व्हाईट कपडे. आणि मिस्टरांचा एक व्हाईट शर्ट होता आणि माझा आमचा ई एस डी ॲप्रॉन होता. ते म्हटलं मी ई एस डी ॲप्रॉन कसं मशीनमध्ये टाकलं होतं.
फायनली सर्व कामं आता झालेली आहेत आणि आता फक्त फ्रेश होते. आणि माझ्या जावेच्या मुलाचा वाढदिवस आहे उद्या, तर आता रात्री केक कट करायचा आहे म्हणून. आणि माझी मुलगी परत माझ्या नंदेच्या मुली सर्व तिकडेच आहेत मम्मीकडे, म्हणजे माझ्या सासूबाईंच्या घरी. मग आता मी पण तिकडेच जाते, कारण की जरा बरं वाटतं जरा सर्वजण आली. माझ्या दोन्ही नंदा आलेल्या आहेत आणि त्यांच्या पोरी, मग असं बरं वाटतं जरा तिला टाईम स्पेंड करणं. म्हणून आता ज पटकन आवरते आणि तिकडे निघून जाते. चला आजचा ब्लॉग इथेच संपवते. Bye bye, good night. Blog आवडल्यास नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.